प्रश्नोत्तरे.
17,488.
बोला ना.
मंत्री महोदय कोण आहेत?
सांगितलं छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, यांच्या उत्तरात म्हटले आहे, सन 2016मध्ये नियमितीकरण करण्याच्या प्रस्तावास मंजुरी दिलेली आहे. माझा प्रश्न असा आहे, यामध्ये चौथ्या मजल्यावर रेस्टॉरंट व गेम झोन सुरू करण्यात आला आहे, जो प्लॅनमध्ये नाही आहे. त्यांना कोणत्या निकषावर अग्निशामक परवानगी देण्यात आली? आताच गोव्यामध्ये अग्नितांडव झाला, तसा प्रकार इथे व्हायची शासन वाट पाहत आहे का? दुसरा प्रश्न असा आहे, दुसऱ्या मजल्यावर लोड बेअरिंग विभाजन भिंती काढून टाकण्यात आल्यात आहेत. परिणामी वरचा अतिरिक्त भार कोणती अभियांत्रिकी पद्धत अनुसरून कोणत्या प्रमाणित स्ट्रक्चरल स्टेबिलिटी अहवालाच्या आधारे नियमित करण्यात आलेला आहे? या इमारतीमध्ये कोणते बदल नियमित करण्यात आलेले आहेत? अध्यक्ष महोदय, अधिकारी इथे सांगतात, तक्रार अर्जाच्या अनुषंगाने पुन्हा स्थळ निरीक्षण करून मंजूर आराखड्याव्यतिरिक्त अनधिकृत बांधकाम आढळल्यास महापालिकेद्वारा नियमानुसार कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे. म्हणजे आपण पाहणी केली, पाहणी केल्यानंतर तुम्ही नियमित केलं, नियमित केल्यानंतर पण तो नियमाचा उल्लंघन करतोय. तसं अत्यंत अध्यक्ष महोदय, दुर्घटना जीवितहानी झाल्यावर महानगरपालिका कारवाई करणार काय? अध्यक्ष महोदय, एक झोपडपट्टी धारक एक छोटीशी सीडी स्टेअरकेस आपल्या घरात बनवतो, महानगरपालिका त्याच्यावर जाऊन कारवाई करते. आपल्या घराची एक भिंत त्यांनी वाढवली तर त्याच्यावर कारवाई करण्यात येते. एवढ्या मोठ्या प्रमाणात या बिल्डिंगमध्ये, या मॉलमध्ये जो अनधिकृत बांधकाम किंवा काम झालेले आहेत त्याच्यावर कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करतो की कृपया जी पद्धत तुम्ही छोट्या लोकांना किंवा छोट्या घरच्या लोकांना वापरत आहात तीच पद्धत तुम्ही या मोठ्या लोकांना का घेत नाहीये? मोठे लोक आहेत म्हणून तिथे जायचं नाही आणि गरीब आहेत त्यांच्या तोडून टाकायचं, हे असं चालणार काय? याच्यावर कृपया आपण लक्ष द्यावा ही माझी विनंती आहे.
ठीक, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे त्या मुद्द्याच्या अनुषंगाने ह्यांचं जे बांधकाम होतं त्यांनी मधल्या भिंती काढल्या होत्या आणि पूर्ण त्याचा फेर बदल प्लॅन सबमिट केला होता, त्याला 24/2/2020ला महानगरपालिकेने परवानगी दिलेली आहे आणि त्यांनी बहुउद्देशीय हॉल त्याच्यासाठी म्हणजे पर्पज बदलण्यासाठीची जी परवानगी मागितली ती त्यांना 2023ला दिलेली आहे आणि त्यांची त्यावेळच्या मधल्या काळामध्ये 2 कोटीची पेनल्टी वसूल केलेली आहे, 3 कोटीचा प्रीमियम महानगरपालिकेने घेतलेला आहे. पण तरीसुद्धा आत्ता ज्यावेळेस सदस्यांनी मेमध्ये पत्र दिलेलं आहे आणि त्या मेमधल्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की अजूनही तिथे अतिक्रमण आहे, महानगरपालिकेने ते तपासलंय, तपासल्यावर तिथे शेड उपलब्ध आहे, अतिक्रमण केलेलं आहे, हे आत्ता महानगरपालिकेने मान्य केलेलं आहे आणि त्या अतिक्रमणावर कारवाई केली जाईल. दुसरी गोष्ट, सदस्यांचं जे स्ट्रक्चरल वर प्रॉब्लेम होता की स्ट्रक्चर तिथे धोकादायक आहे चौथ्या मजल्याचं, तर अध्यक्ष महोदय आपण महानगरपालिकेला त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची पण आदेश दिलेले.
बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे की त्यांना दंड आकारण्यात आलेला आहे, त्यांना परवानगी देण्यात येणार आहे. प्रत्येक वेळी ह्या प्रकारे ते दंड भरणार आणि कोणतंही काम करून घेऊन जाणार पुढे, हे कितपत बरोबर आहे आणि किती दिवस चालणार?
ठीक आहे मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, आपल्याला MRTP कायद्यानुसार जर कोणी परत फेरबदलासारखं प्लॅन सबमिट केला तर आपल्याला पूर्ण सगळी चौकशी करून त्याला परवानगी द्यायला लागते.
ठीक आहे.
तर त्यामुळे असं काही अनियमितता आढळून आली तर त्याची नक्की तपासणी केली जाईल. अध्यक्ष.
मंत्री महोदया, जर का रिपीटेड ऑफेंडर असेल, वारंवार तो जर तेच करत असेल तर MRTP कायद्यानुसार तुम्ही त्याच्या विरुद्ध FIR घेऊन फौजदारी कारवाई सुरू करावी.